आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
ज्या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं ते रोहिडेश्वर येथील भोर तालुका आणि भोर तालुक्यातील उतरोली वडगाव MIDC गेली 35 वर्षे हा पेंडिंग विषय होता. आणखी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांची मुलं शिकल्यानंतर प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला वाटत असतं की माझ्या मुलाला कुठेतरी सर्व्हिस लागली पाहिजे, त्यासाठी उद्योग या ठिकाणी आले पाहिजे. म्हणून उतरोली आणि वडगाव या दोन गावामध्ये MIDC येणं अपेक्षित होते. खरं तर 1992 साली या ठिकाणी MIDCची त्या ठिकाणी मागणी झाल्यानंतर तिचा सर्वे झाला, MIDC जागा ॲक्वायर केली आणि सातबाऱ्यावर सुद्धा MIDCचा बोजा चढला. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आणि भोर MIDCचा विषय गेले अनेक वर्ष असाच पेंडिंग राहिला. आणि मागच्या काळामध्ये ज्या इलेक्शन चालू झालं त्याचं आम्ही सांगितलं होतं लोकांना की आपण थोड्या दिवसात भोर येथील MIDCचा विषय मार्गी लावू आणि त्याला चालना देऊन त्या पद्धतीने आम्ही पत्रव्यवहार केला. आणि आता आजच नामदार उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या दालनामध्ये MIDC विषयासंबंधी मीटिंग झाली. त्यामध्ये विभागीय आयुक्त, कलेक्टर, प्रांत, MD, त्याचप्रमाणे MIDCचे MD असन, शिव असन, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये हा विषय मार्गी लागण्याचं ठरलं. त्या संबंधितांना सूचना देण्यात आल्या आणि जी काही चर्चा होती की जागा मिळत नाही किंवा काय अडचणी येतात त्यावर सुधारित पर्याय म्हणून या ठिकाणी लोकांशी चर्चा करून भविष्यकाळात हा विषय मार्गी लावण्यासाठी सकारात्मक पावलं या ठिकाणी टाकलेली आहेत. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने MIDC होत असताना त्या भागातील रस्ते सुद्धा मोठे झाले पाहिजे म्हणून शिंदेवाडी भोर वरंधा हा जो नॅशनल हायवेचं काम चालू आहे ते सध्या 2 पदरी चालू आहे. ते 4 पदरी होण्यासाठी आम्ही मार्चमध्येच गडकरी साहेब असन किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र आबा भोसले असन, त्याचप्रमाणे मंत्री मकरंद आबा पाटील यांना निवेदन दिलं होतं आणि दादांनी तो विषय गडकरी साहेबांकडे मांडल्यानंतर तोही रस्ता चौपदरी होण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि भविष्यकाळात तो होईल, जेणेकरून या भागातील MIDC येत असताना त्यांना भौतिक सुविधा देण्यासाठी या सर्वांचा फायदा होणार आणि MIDC झाली तर खऱ्या अर्थानं भोर येथील अनेक कुटुंबातील अनेक विद्यार्थ्यांचा त्याचा फायदा होणार आहे आणि त्याबद्दल संबंधित सर्व यंत्रणा आता कामाला लागलेली आहे. थोड्याच दिवसात याचा सकारात्मक निर्णय होईल आणि या तालुक्यातील जनतेचा कायमचा प्रश्न मिटेल अशा आशा व्यक्त करतो. जय हिंद.